आमच्या हॉटेलच्या ओपनिंगला एवढे मोठे रील स्टार येते नाही मला कधीच वाटलं नव्हतं. आणि ते आल्यावर मी त्याला पुऱ्या अंबडच्या बाजारात हिंडी नाही, त्याला कधी वाटलं नव्हतं. आता नेमकं झालं काय काय ना आम्ही केलं काय काय झालं तुम्हाला पुढे सांगतो. तर कशी पब्लिक, मी तुमचा श्याम लिमसे. माझ्या हॉटेलची ओपनिंग झाली सरकार हॉटेल अंबडवाला आहे. तुम्ही व्हिडिओच्या पहिल्या पार्ट मध्ये तर पाहिलंच असेल, पण तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये एक पण रील स्टार दिसला नसेल. आता तुम्ही असं नका म्हणू फक्त की कोणी आलंच नसेल, आलेले तर लय मोठे जण आहे. पण पहिला नंबर आणला आपला सागर वायकीवाल्यानी, म्हणजे संजयनी आणि योगेशनी. आपल्या बुलबुलचे तर असे केस आहे, आमच्या इकडचे लोक नुसतं त्याच्या केसाकडेच पाहत होते. बरं ते सोडा, तुम्ही सगळे व्हिडिओ पाहता, लाईक पण करता, पण फॉलो कोण करीत नाही, करून टाका राहतो, एकच सेकंद लागतो. आता ओपनिंग झाली आणि तेवढं तिथे आपले रील स्टार अमोल भाऊ कुलकर्णी यांची एंट्री झाली. त्यांना म्हटलं भाऊ इतक्या लांब आल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. या गोष्टीवर पहिले आपल्या हॉटेलची एक चहा घ्या. आणि आज आपला अभि भाऊ कचरे पण आलेला बरं का, आणि हा न्यू ब्लॉगर पण आहे. आणि यांनी सर्वांनी आम्हाला गिफ्ट पण एकदम भारी भारी आणलेले. आता हे सगळं करून आम्ही चहा पितच होतो की तेवढ्याच आपले बदनापूरचे रील स्टार आकाश भोवाळके यांचं आगमन झालं. पहिले तर आल्या आल्या त्यांच्यासोबत एक फोटो काढला आणि नंतर म्हणलं आता तुम्ही पोहे खा. पोहे घे खाल्ले ना आम्ही सगळ्या रील स्टारने मिळून एक फोटो काढला. आता बराच टाइम झाला होता, यांना पण घरी जायचं होतं, ते तिकडे गेले ना आम्ही इकडे बाजारात आलो. आम्ही पुरा अंबडचा बाजार हिंडलो, काऊन की उद्यासाठी आम्हाला हॉटेलचं माळ भरायचं होतं. आता सहा वाजले होते ना, आम्ही पुरा अंबड हिंडून परत हॉटेलवर आलो. आता जाता जाता अभि काय म्हणतो तेवढं आहे का?
नाद करते का यावंच लागतंय हॉटेल सरकार.